नमस्कार, मी suresh chavhanke आणि आपण पाहत आहात Sudarshan मराठीवर आपला आवडता कार्यक्रम बिंदास बोल. बिंदास बोल मी आपल्या समोर आज घेऊन आलेलो आहे मोठाही चिंतेचा विषय आहे. मित्रांनो, हिंदुस्थानामध्ये जनसंख्येला विशिष्ट भागामध्ये आणून राजनीतिक आपला उल्लू साबित करण्यासाठी ज्याला डेमोग्राफिक चेंज म्हणतात तो करण्याचे अनेक ठिकाणी षडयंत्र झाले आणि मागच्या 23 वर्षात Sudarshanनी त्याला उघड पाडलं, त्याला नंगा केलं. परंतु महाराष्ट्रात आता याचं पेव फुटलेलं आहे आणि म्हणून आज महाराष्ट्राच्या राष्ट्रीय आर्थिक राजधानीत mumbai मध्ये आणि mumbai च्या आसपासमध्ये अशा अपार्टमेंट आल्या, अशा सोसायटी आल्या ज्या फक्त मुसलमानांसाठी आहे. असं हिंदूंनी केलं असतं तर किती छाती पिटली गेली असती आणि अमेरिकेपासून दुनियाभरातल्या अनेक देशांनी त्याच्यावर आपत्ती व्यक्त केली असती. परंतु हे होतंय आणि यातून अनेक प्रश्न उपस्थित राहतात आणि म्हणून आजचा marathi बिनधास्त बोल मी याला समर्पित करतोय. भारत हा तथाकथित धर्मनिरपेक्ष देश आहे, पण या धर्मनिरपेक्षतेच्या नावाखाली काही घडतंय ते थेट संविधानाला आव्हान देणार आहे. महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यात कर्जतमध्ये अशीच एक वसाहत उभी राहते जी भारताच्या आत्म्यावर वार करते. नाव आहे सुकून एम्पायर. या वसाहतीची जाहिरात उघडपणे सांगते, येथे फक्त मुसलमानच घरं मिळतील, घेतील, केवळ हलाल जीवनशैली मानणाऱ्यांसाठीच प्रवेश असेल, म्हणजेच इतर समाजासाठी थेट दरवाजे बंद. हा आहे विभाजनाचा उघड प्रयत्न, समाजाला तोडण्याचा प्रयत्न. मित्रांनो, ही फक्त एक हाऊसिंग स्कीम नाही, हा आहे डेमोग्राफिक चेंज फॉर कॉन्सन्ट्रेशनचा षडयंत्र. म्हणजे ठरवून एखाद्या भागात एकाच समाजाची लोकसंख्या वाढवून सांस्कृतिक वर्चस्व निर्माण करण्याची व राजनैतिक वर्चस्व साबित करण्याची. आधी आपण ऐकत होतो लव जिहाद, लँड जिहाद, पण आता घडतंय फ्लॅट जिहाद. mumbai पासून अवघ्या 70 किलोमीटर हा प्रयोग सुरू झालाय. मानवाधिकार आयोगाचे प्रियंक कानूनगो थेट म्हणतात, हे समाजात विष पेरण्याचं काम आहे, हे राष्ट्राविरुद्ध षडयंत्र आहे. आणि हा फक्त कर्जतपुरता मर्यादित नाही, तर मीरा भाईंदरमध्येही उघडपणे हे झालंय. तेथे थेट जाहिरात लिहिली गेली आहे, फक्त एका धर्माच्या लोकांचा, धर्म म्हणजे मजहबच्या लोकांनाच फ्लॅट. एवढंच नाही तर सोसायटीमध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची धज्जी उडवली जाते, स्लॉटर हाऊस बनवले गेलेलं आहे. राहत्या घरात म्हणजेच सण उत्सवाच्या वेळी उघडपणे कुर्बानी दिलं जाईल, त्यात भारताचा हिंदुस्थानचा कोणताही कायदा चालणार नाही. हिंदूंचं कुटुंब दबावाखाली स्वतःचं घर विकायला मजबूर झालेलं आहे आणि त्यानंतर त्या जागीच एकाच मजहबची एकाधिकारशाही स्थापित झालेली आहे. प्रश्न असा आहे, हा विकासाचा मॉडेल आहे भारताचा की डेमोग्राफी बदलण्याचा? हा फक्त व्यावसायिक प्रयोग आहे की राष्ट्रविरोधी खेळी? आणि सरकारने RERA कायद्याखाली याला मंजुरी दिली कशी? याचं उत्तर आज द्यावंच लागल सरकारलाही, समाजालाही आणि आम्हाला मीडियालाही. हे आज लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि म्हणून आजच्या बिंदासमध्ये जरा आमचे आजचे अतिथी आहे त्यांना घेऊ आणि आधी जरा मुद्दा विस्ताराने पाहू. ही स्थिती.
महाराष्ट्र के कर्जत से आई ये खबर सिर्फ एक रियल एस्टेट प्रोजेक्ट की नहीं है, ये उस खतरनाक सोच का आईना है जो भारत की जमीन पर समानांतर समाज बनाने का सपना देख रही है। नाम दिया गया हलाल लाइफस्टाइल टाउनशिप। प्रचार किया जा रहा है, यहाँ आपको मिलेगा असली इस्लामी माहौल, हलाल वातावरण और सिर्फ मुस्लिम परिवारों के लिए सुरक्षित भविष्य। लेकिन सवाल उठता है, क्या यह महज एक टाउनशिप है या फिर भारत के भीतर मिनी पाकिस्तान बनाने की सुनियोजित कोशिश? मामला तब सुर्खियों में आया जब बीजेपी नेता और राष्ट्रीय मानवाधिकार आयोग के सदस्य प्रियंक कानूनगो ने इस प्रोजेक्ट का वीडियो सोशल मीडिया पर साझा किया। वीडियो में हिजाब पहनी एक महिला कहती है, समाज में जब आपको अपने परिवार के उसूलों से समझौता करना पड़ता है तो सही है क्या? यहाँ आपको मिलेगा असली हलाल माहौल, हम ख्याल परिवार, बच्चों के लिए सुरक्षित इस्लामी वातावरण और बुजुर्गों के लिए सम्मान। यानी साफ संदेश, यह टाउनशिप सिर्फ मुसलमानों के लिए है। प्रियंक कानूनगो ने इसे करारा जवाब देते हुए लिखा कि यह विज्ञापन नहीं, जहर है। कर्जत में बन रहा ये मुस्लिम केवल टाउनशिप राष्ट्र के भीतर राष्ट्र है। महाराष्ट्र सरकार को नोटिस भेजा गया है। यहाँ जहर शब्द का इस्तेमाल यूं ही नहीं हुआ, क्योंकि जब रियल एस्टेट के नाम पर मजहबी बाड़ेबंदी की जाए तो सिर्फ एक प्रोजेक्ट नहीं बल्कि अलगाववादी सोच का हिस्सा बन जाता है। Bureau report, Sudarshan news.
Sudarshan च्या आम्ही राष्ट्रीय हिंदी चॅनलवर या मुद्द्याला लावून धरलेलं आहे आणि आता मराठीमध्ये आपण याच्यावर चर्चा करतोय. आजचे अतिथी आमच्याबरोबर जोडलेले, मी त्यांच्याबरोबर जातो. बरोबर तुम्ही स्थिती, कारण, परिणाम याचे ग्राफिकही पाहू शकाल, ज्यातून या मुद्द्याची 360 डिग्री म्हणजे सर्वांग माहिती आपल्याला मिळेल. मी स्वागत करतो आजच्या बिंदास बोलमध्ये आमच्याबरोबर जे जोडलेले आहे कंट्रोल रूमला मी म्हणेल जरा स्क्रीनवर सगळ्या अतिथींना घ्या. आज आपली या कार्यक्रमासाठीचे जे गेस्ट आहे त्यांच्यामध्ये आमच्याबरोबर, तर चला आता आपण थोडी चर्चा या मुद्द्यावर करून घेऊ. आणि आपल्याबरोबर आता दोन गेस्ट या ठिकाणी जुडलेले आहे. आपण मुद्दा पाहिला, जो व्हिडिओ आता चालला त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असेल का लहान मुलं खेळत होती, पण लहान मुलांना नाही, जी जाहिरातीत महिला होती तिने हिजाब घातलेला होता. पण ज्यावेळी इस्लामचं या ठिकाणी मुसलमान म्हणून सोसायटी होईल त्यावेळी लहान मुलांना सुद्धा, त्या मुलींना सुद्धा हिजाब घालावा लागेल. आणि हिजाबमध्ये जी बाई आपण आता पाहिली ती तुम्हाला बुरख्यात दिसेल. खरं म्हणजे बुरख्याची जाहिरात पाहिजे होती, परंतु हिजाबची जाहिरात आलेली आहे. हे पण एक गोंडस रूप दाखवण्याचा प्रयत्न आहे. चला आपल्याबरोबर जे गेस्ट आहे त्यांच्याकडे एक एक करून आपण चर्चा करू. उज्ज्वला गोड आपल्याबरोबर आहे. काय म्हणाल छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये आता हा लँड जिहादचा नवीन प्रयोग? उज्ज्वलाजी,
आम्ही ज्या ठिकाणी यांना भारतातून हाकलण्याचा प्रयत्न करतोय, भारतातून हाकलण्यासाठी आम्ही तत्पर झालेलो आहोत. आमच्या अंगावर आम्ही यांच्यासाठी गुन्हे घेतोय आणि यांना परमिशन देतंय कोण? कुणाच्या परवानगीने आहे? आणि RERA सँक्शन यांना मिळतं कसं? हे झालं नाही पाहिजे इथे. हे महाराष्ट्रात काय भारतात कुठेच चालणार नाही. हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे आणि छत्रपतींना त्रास देणारे सुद्धा मुघल होते. म्हणजे यांना काय महाराष्ट्रामध्ये पाकिस्तान उभा करायचा आहे का नवीन?
दिसतं तर तेच आहे.
हे अजिबात चालणार नाही.
पाकिस्तानने हा तर तालिबान आहे. म्हणजे पाकिस्तानमध्ये सुद्धा अशा जाहिराती नाही आहे.
हो,
अशा जाहिराती फक्त तालिबान आणि फिलिस्तीनमध्येच असू शकतात.
नाहीये, हे झालं नाही पाहिजे. महाराष्ट्रात काय भारतात सुद्धा अशा कुठल्या या बिल्डिंग वगैरे बांधायला कुणी परमिशन वगैरे हे यांनी मागण्याची हिंमत कशी केली? यांचा हलाला तिथे होणार, तिथे सगळ्या पद्धतीचं यांचं वर्चस्व चालणार, हे पाहिजे तसे तिथे कुर्बानी देणार, पाहिजे तसं तिथं महिलांचे, त्यांच्या महिलांचे, अहो ज्या महिलांना आमच्या मोदी साहेबांनी आज त्यांच्या 3 तलाकमधून मुक्तता दिलेली आहे, तिथे त्या महिलांचा आज महिलांचा हलाला हे आपण जर युट्यूबला जर बघितलं तर यांच्या महिलांचा हलाला, अहो छत्रपतींच्या या महाराष्ट्रात हे सगळं चालणार नाही, हे इथे झालंच नाही पाहिजे. याचा आम्ही पूर्ण, अगदी पूर्ण म्हणजे कडक शब्दात आम्ही विरोध करतोय. हे नाही झालं पाहिजे. आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी यांना विरोध केला पाहिजे.
आणि जरा आपण स्थिती जाणून घेऊ का स्थिती काय आहे, त्याच्यानंतर मी जे दुसरे गेस्ट आमच्याबरोबर जोडलेले त्यांच्याकडे जाऊ. स्थिती कर्जतमध्ये सुकून एम्पायर नावाची वसाहत उभी राहिली आहे. जाहिरातीमध्ये स्पष्ट म्हणलेलं आहे का मुसलमानांसाठीच घरं आहे, हलाल जीवनशैली आधारित सुविधा उपलब्ध आहे, म्हणजेच मुसलमानांसाठी जे पाहिजे ते उपलब्ध आहे, इतर समाजासाठी आपोआपच दरवाजे त्यांनी बंद केले जातात. आणि मानवाधिकार आयोगाचे सरकारला नोटीस, महाराष्ट्र सरकारला नोटीस पाठवलेली आहे. प्रियंक कानुंगो यांनी याला विष पेरणं म्हटलेलं आहे. मीरा भाईंदरमध्ये जाहिरात अशाच प्रकारची उघडकीस आलेली, अजून न जाणे किती ठिकाणी असंच होणार आहे. एका मजहबसाठी फ्लॅट देण्याचा हा खुला दावा केला जातोय. सोसायटीत स्लॉटर हाऊस म्हणजे कत्तलखाना सुद्धा घरात असणार आहे. आतापर्यंत तुम्ही घरात पिठाची गिरणी ऐकलं होतं, सोसायटीत ह्या मिनी मार्केट ऐकलं होतं, आता सोसायटीत कत्तलखाना असणार आहे. आणि हिंदू कुटुंब घरं विकून अशा ठिकाणाहून पळून जातील अशीच व्यवस्था करण्यात आलेली आहे. मी पुन्हा आमच्याकडे जे गेस्ट जोडलेले त्यांच्याकडे चालतो आणि त्यांची प्रतिक्रिया घेतो. तर चला, सुशील वर्मा जी आपल्या बरोबर आहे. सुशील जी काय म्हणाल?
आपल्या माध्यमातून सर्वांना नमस्कार. आणि आपलं छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजची भूमीवर असं हे परिवर्तन चाललंय. जे पहिला आपलं लेट जिहाद चाललं होतं, नंतर आपलं लव जिहाद, आता फ्लेट जिहाद चालू आहे. हे लोकांची प्रवृत्ती अशी आहे की सगळं आपलं इथे शरिया कानून लागूच आहे. आपल्याला संविधानची काही याला पर्वा नाही, संविधान हे लोक मानतच नाही. हे मीरा रोडमध्ये किती वेळा इथे आपलं सगळं शांती भंग केलेलं आहे लोकांनी, तरी पण आपलं प्रशासन या लोकांवर काय अंकुश ठेवत नाही आणि अशा लोकांना का तुम्ही जेरबंद करत नाही. आणि आपलं जे हे कन्स्ट्रक्शन मध्ये आता करत आहे ते आता असं मी सांगतो, कांदिवलीमध्ये एक असाच घटना घडली होती.
कारण
हिंदूंनी त्यांना सांगितलं की आम्ही हिंदू लोकांनाच देणार आहे. हे बिल्डर एकानी सांगितलंय. हे लोकांनी सगळं 100 माणसं मिळून त्या बिल्डरची ऑफिस तोडफोड केली आणि त्याच्यामध्ये कमीत कमी 20 ब्रेड कमीत कमी भावानी ते घेतले आणि आता ते सोसायटी अख्खी मुस्लिम सोसायटी झाली. हे लोकांची प्रवृत्ती तशी आहे की अख्खी एरिया, बाहेरची एरिया कव्हर करून घ्यायचं आणि आपलं संविधान न मानता आपलं शरिया कानून लावायचे ते. आणि हे चालणार नाही. आपलं छत्रपती शिवाजी महाराजची भूमी आहे आणि इथे हे कानून आम्ही लागू देणार नाही. आमचं हिंदू संघटन याच्या
काय वाटतं याच्या पाठीमागं? आपण आता कारणावर चर्चा करू. तुम्हाला कारण काय वाटतं?
या लोकांची प्रवृत्ती तशी आहे की हिंदू लोकांना आजूबाजूने घेरून त्यांना हलाल, ते हलाल म्हणजे काय, ते हलाल करायला बघतात. हलाल म्हणजे हत्या होतो, त्या लोकांना कळत नाही हलाल म्हणजे काय. आणि आपलं गव्हर्नमेंट, आपण काय एक बोललं, चुरीचं नाव पण घेतलंय तर आपल्यावर ते कानून मध्ये हे करतात. पण हे लोक हलाल बोलतात, हलाल म्हणजे खूनच असतो. त्याबद्दल आपलं गव्हर्नमेंट काय या लोक परवानगी टाकत नाही.
बिलकुल. आणि हलालची सुरुवात आधी खाण्याच्या ॲटम पासून झाली, हळूहळू खाण्याच्या ॲटम पासून आता सोसायटीपर्यंत हे सगळं आणल्या गेलेलं आहे. म्हणजे आपण समजू शकतो का हळूहळू पाय किती पसरले जातात. आपण कारणावर नजर टाकीत आहोत. जरा उज्ज्वलाजी, तुमच्या मते काय कारण आहे? आम्ही 10 कारण ग्राफिकमध्ये पण इथं दाखवतोय. उज्ज्वलाजी,
हो, यांचं एकच कारण आहे की जसं खाण्यामध्ये यांनी सुरुवात केलेली हलालाची,
हा
म्हणजे खाण्याच्या पदार्थांच्या ज्या स्टॉल लावतात त्याच्यामध्ये देखील हे थुंकून लोकांना सर्व करतात. याचे अनेक व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. आता यांना लव जिहाद, लँड जिहाद करत असताना या सुकून एम्पायरच्या माध्यमातून जर सुकून एम्पायर जर यांचं सक्सेसफुली रन झालं तर पुढे सगळीकडे पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे हळूहळू पाय पसरतील. जसं हलाला आणि सुकून एम्पायरमध्ये त्यांचे जे कानून कायदे लागू होणार आहेत त्यांच्यासाठी ते अनेक महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये असं सगळं उभारण्याचं काम करतील. आजूबाजूनी हिंदूंना कसा त्रास दिला जाईल, कारण आजही आम्ही बघतोय, आम्ही जेव्हा जेव्हा पोलीस स्टेशनला जातोय तेव्हा आजही आम्ही बघतोय ज्या बिल्डिंगांमध्ये ह्या मजहबचे लोक जास्त आहेत आणि हिंदू लोक कमी आहेत तिथे हिंदूंची मुस्कटदाबी केली जाते. अक्षरशः त्यांच्या बायकांवर हात उचलले जातात, हिंदूंच्या महिलांवर हात उचलले जातात यांच्या पुरुषांकडनं. आणि आम्ही रात्री रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला याच्यासाठी न्याय मागायला हिंदूंच्या बाजूने उभं राहतो. म्हणजे यांची जिथे मोनोपॉली वाढते, यांचं पॉप्युलेशन जिथं वाढतं तिथे यांची मगरुरी सुरू होते. आणि हेच सगळं करण्याचं यांचं कारण आहे. याच्या माध्यमातून अशा बिल्डिंग, अनेक इमारती उभारण्याच्या माध्यमातून त्यांना हिंदूंवर अरेरावी करायची आहे, हिंदूंची मुस्कटदाबी करायची आहे, कुठेतरी हिंदूंना त्यांना दाबायचं आहे, हा यांचा पूर्ण प्रयत्न आहे.
काय आपल्याला वाटतं? रमेशजी आमच्याबरोबर जोडलेले, रमेश शिंदेजी, जर तुम्हाला ऐकायला येत असेल तर आपण हा मुद्दा घेतलेला आहे का यातून डेमोग्राफी चेंज करण्याचा प्रयत्न आहे, हा लँड जिहाद आहे आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं आहे का हे एक प्रकारे मिनी पाकिस्तान बनवले जात आहे. रमेशजी,
चर्चेसाठी घेतला त्याबद्दल धन्यवाद.
मुळात हलाल अर्थव्यवस्थेच्या संदर्भामध्ये अनेक वर्ष आम्ही ह्या विषयावरती चर्चा करतो आहोत, हा विषय लोकांपुढे मांडतो आहोत. ही हलाल म्हणजे सोसायटी किंवा हलाल निवासी संकुल ही संकल्पना काही वर्षांपूर्वी केरळमध्ये होती आणि दुर्दैवाची गोष्ट आहे की ही महाराष्ट्रामध्ये येते, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात येते.
बिलकुल.
आणि केवळ इतकंच नाही, कर्जत ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी होती, जो रायगड किल्ला आहे, त्या रायगड किल्ला असलेल्या जिल्ह्यामध्ये ही आज हलाल अर्थव्यवस्थेच्या वरती आधारित निवासी संकुल सुकून कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी येतं. याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट काय असेल. आणि मी धन्यवाद करू इच्छितो प्रियांक कानूनगो यांचं की ज्यांनी मानवाधिकार आयोगाच्या अंतर्गत की ही भेदभाव निर्माण करणारी सोसायटी, म्हणजे या ठिकाणी इस्लामी गोष्टी जर तुम्ही मान्य करत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी निवास करण्याची, म्हणजे एकेकाळी आपण पाहतोय की शबाना आझमी आणि काही तथाकथित मुस्लिमवादी जे अभिनेते होते ते सांगत होते की आम्हाला मुंबईमध्ये घर मिळत नाही किंवा अशा प्रकारच्या गोष्टी, आणि इकडे त्याच वेळी अशा प्रकारची वसाहत निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय की जिथे फक्त मुसलमान किंवा हलाल पद्धतीने राहणं ज्यांना मान्य अशा लोकांना त्या ठिकाणी ते बसवण्याचा प्रयत्न करतायत. एकीकडे आमच्याकडे चालू आहे की सेक्युलर वाद आहे, देशामध्ये सगळ्यांना समानता आहे, आपल्या राज्यघटनेच्या आधारे प्रस्तावनेमध्ये सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. दुसरीकडे आपण बघतोय की काश्मीरमध्ये त्या ठिकाणी अशोक चिन्ह तोडलं जातंय आणि दुसरीकडे स्वतःसाठीची निवास व्यवस्था निर्माण केली जाते. मिनी पाकिस्तान प्रकारे आपण म्हणू शकतो की मुंब्रा, त्यानंतर भिवंडी अशा ठिकाणी मिनी पाकिस्तान बसवण्याचा त्यांचा प्रयत्न होताच, परंतु हा अधिकृत प्रयत्न असेल की ज्या ठिकाणी एक निवासी संकुल बनवून तिथे ते निवासाच्या दृष्टिकोनातून जर सगळ्यांना राहण्याची व्यवस्था करत असतील तर ही अतिशय गंभीर गोष्ट आहे. आणि महाराष्ट्र राज्याच्या दृष्टीने ही गंभीर गोष्ट आहे की मुंबईच्या जवळ कर्जत त्या ठिकाणी आता नवीन विमानतळ बनतंय, नवीन तिसरी mumbai बसवण्याचा प्रयत्न चालू आहे.
दादांचा आवाज येत नाही.
त्या ठिकाणी जर अशा प्रकारची वसाहत निर्माण केली गेली तर भविष्यामध्ये, म्हणजे एकेकाळी रायगडावरती जसं औरंगजेबाचं आक्रमण होतं तसं आज पुन्हा आपण म्हणू शकतो की आज ह्या सेक्युलर वादाच्या नावाखाली आणि सुकूनच्या नावाखाली हा बाकीच्यांना सुकून कुठल्याही प्रकारे न देणारा विषय आहे, परंतु हलालच्या नावाखाली एक सोसायटी आज महाराष्ट्रामध्ये बनणं हे सगळ्यात मोठं दुर्दैवाची गोष्ट आहे.
महत्वाचा मुद्दा असा आहे का, आणि पाहणं याला नाव दिलंय सुकून हलाल सोसायटी. खरं म्हणजे हा देशाला अपशकून आहे आणि या अपशकूनला जर वेळेच आपण नाही याला लक्षात घेतलं तर हा महाराष्ट्रातून सुरू झालेला अपशकून पूर्ण देशामध्ये जाईल. कारण ट्रेंड सेट केला जातोय केरळमधनं आणि त्याची पुनरावृत्ती होतीये महाराष्ट्रातनं, त्यातूनही मुंबईमधनं. लक्षात घ्या, आधीच आता जर पाहिलं आपण तर ज्यावेळी आपण गिरगाव चौपाटी किंवा मरीन ड्राईव्हला जातो किंवा अगदी बाकीच्या चौपाटीवर जातो, तर आजकाल संध्याकाळी बुरखा घातलेल्याच महिला दिसतात आणि टोप्या आणि छोटे पायजमेवाले पुरुष दिसतात. आता हिंदू दिसत नाही समुद्र किनाऱ्यावर. मुंबईचं इस्लामीकरण हा 20 वर्षापासून आपण मुद्दा लावून धरलेला आहे. त्यावेळी लोकांना वाटायचं का suresh chavhanke काहीतरी अतिरेकाने सांगतोय, पण आज ज्यावेळी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी आकडे बाहेर आले त्यावेळी लोकांच्या लक्षात आलं की काय चालू आहे. आणि रमेशजी, मला तर असं वाटतं की या दोन सोसायटी फक्त लोकांना माहीत झाल्या त्या आहे, याशिवाय अशा अनेक सोसायटी असतील ज्या माहीत नाहीये.
हो, अगदी. म्हणजे आत्ताच मी मीरा भाईंदर मधलं उदाहरण सांगेन की ह्या बकरी ईदच्या काळामध्ये तिथल्या हिंदूंना मारण्यात आलं.
आपण
त्या ठिकाणी त्यांना त्या सोसायटीमध्ये बकऱ्या आणून बांधण्यामध्ये आल्या आणि तिथल्या हिंदूंना सांगितलं गेलं की तुम्हाला इथे राहायचं नसेल तर तुम्ही घरं सोडून जा. त्यांच्यावरती दबाव आणला गेला. म्हणजे एक प्रकारे आपण बघतोय की जिथे निवासी म्हणजे नगरपालिकेच्या नियमाच्या अंतर्गत कुठलाही प्राणी जर तुम्हाला आणायचा असेल तर तुम्हाला नगरपालिकेची परवानगी लागते. हायकोर्टाची ऑर्डर आहे की कुठल्याही सोसायटीमध्ये तुम्हाला पशु आणता येणार नाहीत.
घ्यावी लागते.
म्हणजे बकरी ईदच्या अगोदर 10 दिवस हायकोर्टाचे आदेश निघतात आणि अशा परिस्थितीमध्ये
नाही, आता तर रमेशजी, या सोसायटीत तर अधिकृत सुकूनमध्ये अधिकृत कापण्याचा कसाईखाना असणार आहे.
हा सुकूनमध्ये अधिकृत.
म्हणजे एका प्रकारे तुम्ही हे मिनी कसाईखाने आता रेसिडेन्शियल सोसायटीत अलाउड करतायत.
होय.
याचे परिणाम काय होतील याच्यावर एक राऊंड आपण पूर्ण करून घेऊ. सुशील वर्माजी, तुम्हाला काय परिणाम दिसते? जर असंच होत राहिलं तर काय होईल?
हे आता जे परिणाम दिसते तसंच आहे का जसं पाकिस्तान बनवलं, बांगलादेश बनवलं आणि आपल्या देशात एक एक प्रांत हे आपल्या हातात घेतात आणि हे 2437 चे या लोकांचं स्वप्न आहे की आपलं इस्लाम राष्ट्र बनवायचं आहे. ते स्वप्नामध्ये हे लोक सगळं प्रयत्न चालू आहे. या लोकांचे प्रयत्न आपल्याला मिटवायचे आहे. तर मी सरकारला पण आवाहन करतो की हे सगळं आपलं संविधान जे आहे ते लागू करून या लोकांना जेरबंद करायचे आणि हे कानून जे दिलेले या लोकांना प्लान पास केलेले आहे त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे की असं कसं तुम्ही एक बिल्डिंगमध्ये तुम्ही याला हलाल करायसाठी ते जागा देतात आणि तिथे तुम्ही मस्जिद बांधायला देता, मदरसा बांधायला देता.
बिलकुल
हे मदरसा आणि मस्जिदमध्ये काय करतात ते तुम्हाला लक्षात आहे का? हे एक कौम एकत्र येऊन हे आपल्या हिंदूच खंडन करायला बघतात. याचा आपण जाहीर निषेध करतोय आणि तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की सरकारला आता लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर हे मीरा रोड जे आहे हे एक दुसरं मिनी पाकिस्तान होणार आहे.
बिलकुल. उज्ज्वलाजी, आपण उपायाच्या दृष्टीने आता विचार करू. उपाय काय?
सर्वप्रथम याच्यामध्ये RERA सँक्शनिंग जे झालेलं आहे आणि RERA सँक्शनिंग देताना ज्या अधिकाऱ्यांनी याच्यात इंटरेस्ट दाखवला आहे, सर्वप्रथम त्या अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी की यांना काय याच्यातून फायदा मिळालेला आहे. अहो, तिथे आमच्या गोमातेची सरसकट कत्तल करणार आहे ते, तिथे ते स्लॉटर हाऊस बनवणार आहेत. आज आम्ही गोमातेसाठी आम्ही लढा देतो इथे अख्ख्या महाराष्ट्रात, अख्ख्या भारत देशात. आणि यांना आणि भारतामध्ये सर्वसमावेशक भारत देश आहे, सर्व जाती पंथाचे लोक राहतात या भारतामध्ये. हे कोण एवढे मोठं ते अमृत पिऊन आलेले की यांना यांच्या मर्जीप्रमाणे यांना सुकून एम्पायर बांधण्याची परमिशन मिळतीये? हे बांधलं जाऊ नये, यांचं RERA सँक्शनिंग ताबडतोब कॅन्सल व्हावं, हा उपाय त्याच्यावर पहिला आहे. आणि इथून पुढे असं कुठलंही नियोजन घेऊन कोणी RERA सँक्शनिंगसाठी किंवा यांचे हातपाय पसरायला हे आले ना, यांना हुसकून लावलं पाहिजे, हा उपाय झाला पाहिजे. आणि ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये इंटरेस्ट दाखवलेला आहे त्यांची चौकशी व्हावी. हे देशद्रोही आहेत आमच्या मते.
रमेशजी, उपाय?
ह्या दृष्टिकोनातून सर्वप्रथम आम्ही नियोजन केलेलं आहे की आता गणपती झाल्यानंतर सर्वप्रथम आम्ही रायगडच्या जिल्हाधिकाऱ्यांना भेटू, त्यांच्या पुढे आम्ही हे सगळं मांडू की रायगड जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची सोसायटी बनते आणि त्याकडे दुर्लक्ष कसं होतंय, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. त्या सोसायटीच्या ठिकाणी एक शिष्टमंडळ घेऊन आम्ही भेट देणार आहोत प्रत्यक्ष आणि त्या ठिकाणी तिथे ज्यांनी ज्या अधिकाऱ्यांनी त्याला परवानगी दिलेली आहे त्या कार्यालयाच्या पुढे आम्ही आंदोलन करू आणि त्या ठिकाणी त्यांना दाखवून देऊ की ह्या प्रकारच्या कुठल्याही गोष्टी इथे चालणार नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी आम्ही होऊ देणार नाही. ह्या दृष्टिकोनातून रायगड जिल्ह्यामध्ये अनेक हिंदुत्ववादी संघटनांना, धार्मिक संप्रदायांना एकत्र करणं आम्ही चालू केलेलं आहे आणि ह्याचा मोठा प्रखरपणे आम्ही निश्चितपणे विरोध करू. ज्याप्रमाणे काही काळापूर्वी ह्या रायगडमध्ये एक कत्तलखाना आणण्याचा प्रयत्न केला होता आणि सगळ्यांनी एकत्र येऊन तो हाणून पाडला, तसंच ह्या सुकून सोसायटीला अपशकून सोसायटी म्हणून त्या रायगड जिल्ह्यामध्ये हा अपशकून नको या दृष्टिकोनातून आम्ही हे रद्द करण्याचा प्रयत्न करू.
बिलकुल. वर्माजी, उपाय?
मी तर आपल्या माध्यमातून आपल्या सर्व हिंदू भाईनो आणि ते कृषी जे आहे आपल्या कोली समाजाचे जे लोक आहे ते लोक जमीन विकतात, या लोकांना ते विकू नये. मी तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की असं लोकांना तुम्ही जमीन विकू नका.
असा कायदा आहे, असा कायदा पण आहे. गुजरातमध्ये असा कायदा आहे, महाराष्ट्रात असा कायदा आणला पाहिजे का अशा संवेदनशील जागेवर हिंदूंची जागा हिंदूच घेऊ शकतो,
अच्छा, हिंदूच घेऊ शकतो असं आपल्याला एक कानून लावायचे इथे. आणि जे हे त्यांना माहित आहे आपल्याला की हे लालच देऊन आपल्या खेडूतकडून हे जागा घेतात आणि असं परिवर्तन करतात. आम्ही हिंदू बिल्डरांना पण सांगतो की तुम्ही पण याच्यामध्ये अग्रसर व्हा, पुढे या आणि हिंदूची जमीन तुम्ही विकत घ्या आणि त्यांना मोबदला बरोबर द्या, त्याच्या हे लोक दुसऱ्याकडे जाणार नाही, असं आम्ही तुमच्या माध्यमातून आवाहन करतो.
बिलकुल
आणि जे हे लोक प्रवृत्ती करतात ते आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी एक म्हणलंय की काशी की कला जाती, मथुरा में मस्जिद बसती, अगर हम छत्रपती शिवाजी ना होते तो सुन्नत सबकी होती. ते हे बरोबर चाललंय, सुन्नत करायला बघतात सगळ्यांची. हे आजूबाजू हिंदू लोकांना धरून तलवार ठेवून सुन्नत करायला बघतात. यांचे आपल्याला सगळं जागृत होऊन, सगळं हिंदू समाजाला जागृत होऊन, एक होऊन यांचा विरोध केला पाहिजे, निषेध केला पाहिजे.
बिलकुल, आणि हा निषेध नाही फक्त तर प्रत्यक्ष कारवाई केली पाहिजे. आणि म्हणून या कारवाईच्यासाठी आजचा बिंदास बोल आपण करतोय. आणि महाराष्ट्राचा मीडिया या विषयावर मौन आहे, जास्त चर्चा करीत नाही. विशेष म्हणजे राजनैतिक जमात तर बिलकुल मौन आहे, तर कोणी बोलायलाच तयार नाही. आणि अशा वेळी जर हा ट्रेंड सेट झाला तर मग महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर अशा वसाहती उभ्या राहतील आणि त्यातून मग नगरसेवक त्यांचा, त्यातून मग पुन्हा पुढची सिस्टीम त्यांची, मग आमदार त्यांचा, मग खासदार त्यांचा, मग मुख्यमंत्री त्यांचा. आणि हे सगळं जर होऊ द्यायचं होतं तर मग पाकिस्तान बनवलाच कशाला होता, हाही त्यातून प्रश्न निर्माण होतो. आजचे जे अतिथी आहेत त्यांनी मांडलेल्या चर्चेच्या आधारावर या ठिकाणी हा विषय तुमच्या समोर ठेवला. आता यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे का तुम्ही ऐकून चूप बसणार का, का काही करणार? काही करणार असेल तर काय करणार? आता ज्या ज्या संघटना याच्यामध्ये काही करतात त्या संघटनेच्या बरोबर उभं राहू शकता. आपण एक संघटना असाल तर एक आंदोलन उभं करू शकता. सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असेल तर आवाज उचलू शकता. राजनैतिक क्षेत्रातले कार्यकर्ते असाल तर आपल्या पार्टीला या मुद्द्यावर भूमिका घ्यायला लावू शकतात आणि तो घ्यायला लावलीच पाहिजे असा आग्रह मी महाराष्ट्राच्या जनतेला करतो. या कार्यक्रमातून आम्ही सुरुवात केलेली आहे. येत्या काळामध्ये हे अभियान म्हणून सुद्धा आपण हातात घेऊ. आपण आमच्याबरोबर आजच्या कार्यक्रमात जुडलेत, आपला खूप खूप धन्यवाद. नमस्कार.